साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गेल्या 25 वर्षांपासून सामाजिक धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या राहुरी फॅक्टरी येथील ताहाराबाद रोड परिसरामधील राजे छत्रपती युवा प्रतिष्ठानच्या वतीनं गणपती बाप्पांची उत्साहात स्थापना करण्यात आली आहे. प्रारंभी कारखाना कार्यस्थळावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन संपन्न झालं आहे. यावेळी राजे छत्रपती युवा प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये केलेली लाइटिंग डेकोरेशन हे आकर्षण ठरलंय. त्यानंतर मिरवणूक काढण्यात आली आणि या मिरवणुकीमध्ये कार्यकर्ते सहभागी झाले होते. रात्री श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच निरीक्षक संजय ठेंगे, देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते श्रींची स्थापना करण्यात आली आहे. या प्रसंगी police head constable Ashok Shinde तसेच नितीन भालेराव, आजीनाथ पाखरे, देवळाली नगरपालिकेचे आरोग्य विभाग प्रमुख कृष्णा महाकाळ आदी या ठिकाणी उपस्थित होते. राजे छत्रपती युवा प्रतिष्ठानच्या वतीनं गणेशोत्सव काळामध्ये विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यांच्या या कार्याचे श्रीरामपूर अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे यांनी मोठं कौतुक केलं. या ठिकाणी राजे छत्रपती युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आदिनाथ वसाहत, गुरुकुल वसाहत, समर्थनगर, प्रसादनगर भागामधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रतिष्ठान यांनी आज या ठिकाणी ज्या पद्धतीने त्यांनी मला आमंत्रित केलं, विशेषतः त्यांचा पाठपुरावा सुद्धा खूप जोरदार होता आणि एवढ्या चांगल्या ठिकाणच्या गणपतीची प्रतिष्ठापनेच्या पूजेला मला बोलवलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो. व त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं होतं की अत्यंत म्हणजे जो गणेश उत्सवाचा जो मूळ हेतू आहे, वातावरण आहे, त्याच्यापासून दूर न जाता हा उत्सव तेवढ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे, त्याची एक सुरुवात किंवा प्रचिती या ठिकाणी आली. त्याबद्दल मी पुन्हा एकदा प्रतिष्ठानच्या सर्व मंडळांचं, सर्व सदस्यांचं मी करतो व त्यांनी जे काही विविध उपक्रम दररोज रात्री उपक्रम ठेवलेले आहेत, या उपक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. त्याचबरोबर या उपक्रमाच्या ठिकाणी PI Thenge यांनी आवश्यक ते पेट्रोलिंग ठेवावी ही देखील सूचना त्यांना या निमित्तानं करतो.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, राहुरी फॅक्टरी.